पत्रकार दर्पण दिन सिंदखेड पोलीस ठाण्यात साजरा. नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सारखणी प्रतिनिधी जावेद चाऊस यांनी दिलेल्या माहितीनुसार मराठी पत्रकार दिनानिमित्त सहा जानेवारी रोजी सिंदखेड पोलीस ठाण्याच्या वतीने सिंदखेड पोलीस ठाण्यात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी आलेल्या पत्रकार बांधवांना सिंदखेड पोलीस ठाण्याच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांच्या हस्ते सर्व पत्रकार बांधवांना शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्र्यंबक पुनवटकर, राजू पडलवार हे होते. यांच्यासह महिला पत्रकार सौ सविता राठोड, सौ सुरेखा तलनकर, पत्रकार साजिद खान, नितीन कनलवार, प्रवीण बिराजदार, मझहर शेख, अमजद पठाण, दिनेश चव्हाण, नितेश बनसोडे, बाबाराव कंधारे, अमजद पठाण, जावीद चाऊस, राजिक शेख उपस्थित होते. तर यावेळी भाषणेही झाली आणि सिंदखेड पोलीस ठाण्यात पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माहूर तालुक्यातील बाबाजार सारखणी येथील पत्रकार व सिंदखेड पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी बीट जमादार हकीम पठाण, प्रफुल्ल पवार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुभाष खडसे यांनी तर आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांनी मानले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ते आपली डायरी आहे ना, डायरी. हा, टाळ्या
टाळ्या वाजवा. यानंतर यानंतर आयुष्यमान बाबा.
शहाणा थोडी. क्या बोले?
यानंतर
सचिन जाधव, दैनिक सारंग.
स्त्री शिक्षणाच्या आद्यजनक राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे या ठिकाणी पूजन झालेलं आहे. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी अखिल भारतीय मराठी पत्रकार सन्माननीय राजकुमारजी पडलवार यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी
खडसे साहेब, थोडं व्हा ना समोर. नाही, इथंच बरं आहे.
सर्वजण येत आहेत का? माझा
आणि तो खरं आहे, कारण आज समाजामध्ये जे काय परिस्थिती आहे त्याची तुम्ही ज्या पद्धतीने लिखाणातून व्यक्त करता ही खूप
थोडं थांबा, दोन मिनिट थांबा, दोन मिनिटं सर, पवार सर दोन मिनिट थांबा, डिस्टर्ब होऊन जाते.
नाही
नाही नाही,
नाही नाही, तुमचं
नाही नाही, सरांचं
तुमचं चालू द्या ना.
चालू द्या सर, नंतर तुमचं होतं
स्पीच होऊ द्या.
तुमचं ऐकल्यावर आम्हाला कळते ना खायचं किंवा नाही खायचं, पण दुसरं काही आहे का?
त्याच्यानंतर.